Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. दोन दिवस व्लॉग्स आलेले नाही आहेत आणि आज मी चांगला मोठा व्लॉग अपलोड करते आहे. का नाही आले व्लॉग्स त्याचं कारण मी या व्लॉगमध्ये सांगेनच. सकाळी सकाळी व्लॉग स्टार्ट केलेला आहे. ब्रेकफास्ट करतो आहे आम्ही, अंघोळी वगैरे अजून काही झालेलं नाही आहेत. आज ब्रेकफास्टमध्ये मी बनवलेला आहे चीज पराठा. मुलांना चीज पराठा खूप आवडतो. आणि जोपर्यंत स्कूल स्टार्ट नाही होत ना तोपर्यंतच हे असं जे आहे ते आम्ही रुटीन फॉलो करू शकतो. म्हणजे मी स्वतः पण अशी काही खूप लवकर वगैरे उठत नाही. नऊ वाजता माझी मेड येते, त्यामुळे मला नऊच्या आधी उठावं लागतं. बऱ्याचदा ती मला फोन करून उठवते की मी आली आहे दरवाजात म्हणून, कारण तिची आता ऐन वेळेला मी वेळ जी आहे ती चेंज नाही करू शकत. पण ती जर येत नसती नऊ वाजता तर मी आरामात दहा साडेदहाला पण उठले असते. कारण परत माहिती आहे तुम्हाला की स्कूल स्टार्ट झालं की किती गोंधळ असतो माझा, किती गडबड असते, सकाळी लवकर उठावंच लागतं. आणि माझा असा प्रॉब्लेम आहे ना, मी किती जरी उशिरा झोपले तरी मला सकाळी लवकर जाग येतेच, म्हणजे सातपर्यंत जाग येतेच. पण हल्ली काय झालं आहे माहिती नाही, मी अगदी रात्री बाराला जरी झोपले ना तरी मी आरामात आठ साडेआठ पावणे नऊला मला जाग येते, लवकर अशी जाग येतच नाही. ओके, तर आता मी तुम्हाला दोन दिवस व्लॉग्स का आले नाहीत त्याचं कारण सांगते इथे. तर माझ्या टाचा ज्या आहेत त्या खूप जास्त दुखायला लागल्या. म्हणजे वीरूच्या बड्डेपासून तर म्हणजे मला सहनच होत नव्हतं. वीरूच्या बड्डेच्या दिवशी मला असं वाटलं की आज खूप माझं हेक्टिक झालं आहे सगळं, त्यामुळं असेल. बट दुसऱ्या दिवशी पण थांबल्या नाहीत, तेल लावते, काय काय करते, सगळ्यांनी सगळे उपाय झाले, काही उपयोग झाला नाही. मला ब्लॉग शूट करणं पण त्या दिवशी जमलं नाही. मग त्या दिवशी मी गेले डॉक्टरांकडे दाखवायला, ऑर्थोपेडिक डॉक्टरांना प्रॉपर मी दाखवलं आणि त्यानंतर त्यांनी माझा एक्सरे वगैरे काढला आणि एक्सरेमध्ये असं समजलं की माझ्या दोन्ही टाचांची जी हाडं आहेत ती वाढलेली आहेत. ती इतकी नाही वाढली आहेत की जाऊन त्याला म्हणजे इंजेक्शन द्यावं लागेल किंवा ऑपरेट करावं लागेल, बट इतकं वाढलेलं आहे की त्यामुळं मला त्याचा त्रास होतो आहे. आणि आता वाढलेलं जे हाड आहे ते काही कमी नाही होणार आहे, पण आपण ते तिथल्या तिथं त्याची ग्रोथ आहे ती थांबवू शकतो प्रिकॉशन्स घेऊन. तर त्यामुळं मग मला औषधं दिली आहेत. त्यानंतर हे रोज असं तीन टाईम गरम पाण्यामध्ये मीठ टाकून पाण्यामध्ये पाय ठेवून बसायचं आहे. त्यानंतर एक सेकंदासाठी सुद्धा जमिनीवर पाय ठेवायचं नाही, म्हणजे चप्पलमध्येच पाय राहायला पाहिजे, इव्हन अंघोळ करताना पण.
घरामध्ये ते डॉक्टर ऑर्थोचं स्लीपर यूज करायचं आहे. आणखी बऱ्याच गोष्टी आहेत की म्हणजे जे कुठलंही काम करताना अर्धा अर्धा तासच उभा राहायचं, अर्धा तासाने परत दहा मिनटं विश्रांती घ्यायची. त्यामुळे आता खूप गडबडीनी आणि खूप एक्स्ट्रा काम असं काही मी करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं वजन एक अजून दोन तीन किलोनी कमी करायला सांगितलं आहे. तर आता हे सगळं झालं कशामुळं, मी तुम्हाला एक ॲडवाईस देणार आहे माझ्याकडून. हे सगळं झालं, सुरुवात झाली दोन वर्षांपूर्वी, वीरू दोन वर्षाचा होता तेव्हा. तोपर्यंत मला काही त्रास इतका असा जाणवत नव्हता, पण दोन वर्षापूर्वी मला एवढा त्रास व्हायचा आणि समरमध्येच, उन्हाळ्यामध्येच त्रास व्हायचा. नॉर्मली मला काही असा कधी तो त्रास झाला नाही. आणि सांगते मी तुम्हाला सगळं इन डिटेल, पण त्याच्या आधी हे वातावरण आहे ते बघून घ्या. पावसाचं वातावरण झालेलं आहे मस्त एकदम, आणि असं वाटतंय की पावसाळाच सुरू झाला आहे. मला असं वाटलं की मी मे महिना स्किप करून डायरेक्ट जूनमध्ये आले का, कारण वळवी वळीवाचा पाऊस जो आहे तो पडतो, पण त्यावेळी भरपूर विजा आणि हवा वगैरे असतं. पण हे प्रॉपर पावसाळ्यात जसं वातावरण असतं तसं वातावरण झालेलं आहे. काल रात्री पण एवढा पाऊस आणि एवढं सगळी हवा वगैरे आली, घरात सगळी धूळ, सगळ्या वस्तू इकडच्या तिकडं पडल्या, कारण नेहमीप्रमाणे सगळं ओपन होतं उन्हाळा असल्यामुळं. आणि असं काही अपेक्षा नव्हती की पाऊस येईल आणि हवा वगैरे अशी येईल, तर झाडं वगैरे सगळी पडली. खूप जास्त काल पण झालं होतं. आणि मगाशी एक पाच मिनिटापूर्वी जेव्हा तुम्हाला दाखवलं तेव्हा पावसाचं वातावरण झालं होतं, आणि आता प्रॉपर पाऊस हा जो आहे तो सुरू झालेला आहे. तर इथे मी मिक्सरला आलं लसूण पेस्ट लावून घेते, बनवून घेते म्हणजे. तर आलं लसूण पेस्ट जी आहे ती मी घरच्या घरी ताजी बनवते. ऑलमोस्ट आता चार पाच महिने झालं मी बाहेरची आलं लसूण पेस्ट आणत नाही आहे. हे जे मिक्सरचं काय बोलतात कंटेनर आहे किंवा भांडं आहे, हे मी मिशोवरून मागवलं आहे. मला थ्री सेवन्टी फोरला दोन मिळालेत, एक ई साईज आहे आणि एक फाय हंड्रेड एम एलची साईज आहे. खूप सुंदर आहे. जर तुम्हाला हवं असेल तर मला सांगा, मी लिंक तुमच्यासोबत शेअर करते. आणि मेन म्हणजे ना हे युनिव्हर्सल आहे, म्हणजे जगातल्या कुठल्याही मिक्सरला ते बसतं. त्यामुळं मला मिक्सर चेंज करायचा होता, पण हे मिळाल्यामुळे मी विचार केला की जाऊ दे, मिक्सर असू दे, अजून एक दोन तीन वर्ष मिक्सर चालेल, आपण भांडं छान चेंज करून घेऊया. ओके, तर मी आता तुम्हाला सांगते की दोन वर्षापूर्वी माझे टाचा दुखायला सुरुवात वगैरे झाली. झालं असं की मी तिकडे दुर्लक्ष केलं. जर मी दुर्लक्ष केलं नसतं तर माझं हाड वाढलं नसतं आणि तिथल्या तिथे गोष्टी थांबल्या असत्या. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करते की डिलिव्हरीनंतर आपलं वजन जे आहे ते खूप वाढतं, आणि जर त्यावेळेला तुम्ही दुर्लक्ष केलं, तुमच्या टाचा दुखत असतील, पाय दुखत असतील, तर हे असं काहीतरी तुमच्या पाठीमागे लागेल. त्यामुळे बिलकुल कोणत्याही गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. जर तुमचे वजन वाढले म्हणून टाचा दुखतात, तर आपण असं म्हणतो की वजन कमी झाल्यावर कमी येईल, तर ते काही वेळा येतं पण पण माझ्या बाबतीत तसं नाही झालं, कारण मी खूप वेळ घेतला डॉक्टरांना दाखवायला, ऑलमोस्ट दोन वर्ष. त्यामुळं मग माझं जे आहे ते हाड वाढले आणि आता त्याची मला प्रिकॉशन जी आहे ती घ्यायला लागणार आहे. तर इथे आता अकिराचे केस जे आहे ते बांधून देते मी. तिला खूप आवडतं वेगवेगळ्या हेअरस्टाईल करायला आणि मला यातलं काही येत नाही. अभिषेकला तिचे हेअरस्टाईल वगैरे खूप छान करता येतात, पण मला बिलकुल येतच नाही. मी स्वतः माझे केस आठवी नववीत असताना वाढवायला सुरू केले, तो पण एकदम छोटे माझे केस होते आणि मला या सगळ्याची आवड पण नाही वेगवेगळी हेअरस्टाईल वगैरे, पण तिला खूप आवडतं. अपूर्वाच्या सगळ्या गोष्टी या बाबतीत आल्यात, मेकअप म्हणा, हेअरस्टाईल म्हणा, हे सगळं अपूर्वाचं ती घेऊन आली आहे. आणि तर मग तिला काहीतरी वेगळं करून द्यायचं म्हणून दिलं करून. आणि आता बसलो आहे आम्ही अभ्यासाला. सुट्टी आहे पण तरी पण मी रोज एक तास अकिराला घेऊन बसते, कारण ना तिचं मराठी आणि हिंदीचं रीडिंगचा प्रॉब्लेम आहे. आत्तापर्यंत म्हणजे ज्युनियर सिनियर तिला मराठी सब्जेक्ट नव्हताच पोद्दारमध्ये, पण आता मराठी सब्जेक्ट पण आहे, तर त्याचा थोडासा रीडिंगचा प्रॉब्लेम आहे. इंग्लिश ती बऱ्यापैकी छान वाचते, म्हणजे जेवढं पहिलीच्या मुलीनं वाचायला पाहिजेत त्याच्यापेक्षा म्हणजे तशी वाचते ती, असं थोडं मेहनत घेतली की अगदी फ्लुएंट वाचायला लागेल. पण मग हिंदी आणि मराठीवर मात्र मला प्रयत्न करावे लागणार आहेत. मॅथ्स पण तिचं चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तिचं एक होतं की ती युधवीरशी कम्पेअर करते नेहमी. ती मला बोलते की वीरू टी व्ही बघतोय किंवा वीरू खेळतोय, मला पण खेळायचं आहे, मला पण तो नाही अभ्यास करत आहे. तर तिला मला सांगावं लागतं की तू ज्युनियरला होतीस तेव्हा तुझ्याकडून काही अभ्यास करून घेत नव्हते मी, तरी तो दिदीचं बघून थोडंफार बसतो. आणि त्याच्याकडून काय करून घ्यायचं हेच मला समजत नाही, कारण त्याच्या त्याला जो अभ्यास आहे त्याच्यापेक्षा जास्त त्याला सगळं येतं. म्हणजे अकिरा जे काही शिकते त्यातल्या बऱ्यापैकी गोष्टी त्यांना कॅप्चर केलेल्या असतात ऑलरेडी, आणि तसा तो हुशार आहे, म्हणजे त्याला बसवून असं शिकवायची गरज नाही पडत. जाता जाता कानावर पडलेल्या गोष्टी त्याच्या लक्षात राहतात. तो आता ज्युनियर के जीला आहे आणि त्याला जवळजवळ आता पीपर्यंत पी क्यूपर्यंत त्याला इंग्लिश जे लेटर्स आहेत कॅपिटल ते लिहिता येतात. पुढचे आता मी पूर्ण ह्या सुट्टीमध्ये कंप्लीट करून टाकेन, जेव्हा की आत्ता स्कूलमध्ये standing line, sleeping line, slanting line हे सगळं सुरू आहे. पण येस, ह्याच्यासाठी पण अकिराच कारणीभूत आहे, कारण अकिरा नसती तर मग काही मी हे सगळं त्याचं इतक्यात घेत बसले नसते. अकिराकडून तो शिकलेला आहे. त्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला संध्याकाळी भेटते आहे, कारण असं काहीच एक्स्ट्रा करू नका म्हणून सांगितलं आहे. पंधरा दिवस मला मेडिसिन्स दिलेले आहेत पंधरा दिवसांचे, तोपर्यंत तरी एक्स्ट्रा अशी कामं काही करू नका, बेसिक बेसिक गोष्टी करा. म्हणजे जसं मी घरातून रोज एक काहीतरी काढायचं आणि ते स्वच्छ करत बसायचं किंवा या सगळ्या गोष्टी करते, तर ते करू नका असं डॉक्टरनी सांगितलं आहे, ॲटलिस्ट जोपर्यंत मेडिसिन सुरू आहे तोपर्यंत. मम्मी बघू आता, मम्मीला जमलं तर मम्मी येते बोलली आहे, आता तर काय मम्मी येऊ शकते, पण तेच जरा की आता वॉरचं वगैरे आता सगळं सुरू आहे आणि मुंबई म्हणजे एक आर्थिक राजधानीचं ठिकाण आहे हे, सो इथे रिस्क असू शकते. तर मम्मी आम्हाला बोलते की तुम्हीच तिकडे निघून या, आणि तर आम्ही विचार करतो की नको अजून, म्हणजे मुंबईपर्यंत इतक्या लांब काही असं होईल असं नाही वाटत. स्टील प्रिकॉशन म्हणून मम्मी बोलते आहे. बघू आता मम्मी येते का काय होतं आहे ते तुम्हाला समजेलच. मी पण अजून शुअर नाही आहे की काय करायला पाहिजे आणि काय होणार आहे. ओके, तर वॉरबद्दल आपण बोलायचं म्हटलं तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की काय होतं आहे काय नाही होतं आहे. इंडियानं कसा मस्त एकदम करारा जवाब दिलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहितीच आहे. स्टील मला कुठेतरी असं वाटतं की वॉर नाही झालं पाहिजे, कारण कसं आहे माहिती आहे की सामान्य माणूस खूप भरडला जातो. मी एक बुक वाचलं आहे ज्यावेळी इंडिया पाकिस्तानचं युद्ध झालं होतं, I guess nineteen seventy टूला की वनला, मी कन्फ्यूज आहे थोडीशी. तर मी त्यामध्ये सगळं वाचलेलं की त्यामध्ये सामान्य लोकांचे काय हाल झाले होते. तुमच्याकडे पैसा असो नसो, प्रत्येकजण एका पातळीवर आलं होतं आणि प्रत्येकाला खूप त्रास झाला होता. सो युद्धामुळं त्या सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळं शेवटी शांतताच महत्त्वाची आहे. बट अगेन की आपल्या देशासाठी काय गरजेचं आहे तेच करणं जास्त इम्पॉर्टंट आहे. ओके, त्यावर मला जास्त काही ज्ञान नाही आहे, त्यामुळे जास्त काही मी बोलू पण नाही शकत या सगळ्यांवरती. पण तुम्हाला याच्यावरती जर जास्त इंटरेस्ट असेल या सगळ्यांमध्ये तर अभिषेक त्याच्या प्रोफाईलवर याच्याशी रिलेटेड व्हिडिओज टाकतोय सध्या, तर ते तुम्ही त्याला फॉलो करू शकता. त्याची अँकर अभिषेक जी प्रोफाईल आहे इंस्टाग्रामला, त्यावर इन डिटेल त्याचे सगळे व्हिडिओज असतात याच्याशी रिलेटेड. तर बऱ्याच दिवसापासून म्हणजे व्हिएतनाममध्ये गेले होते आणि तेव्हा मी नेलपेंट चेंज केलं होतं, तर तेच नेलपेंट अजून माझ्या हाताला होतं, म्हणजे संपलं पूर्ण गेलं होतं, अर्धवट असं राहिलं होतं. तर म्हटलं चला आज नेलपेंट लावून घेऊया आणि मस्त एकदम लाल लाल भडक नेलपेंट लावून घेते. मला वाटलं होतं की एक शॉर्ट व्हिडिओ टाकावा तुम्हाला तुमच्यासाठी की काय झालं आहे, असं असं पायाचं झालं आणि म्हणून मी ब्लॉग टाकत नाही, कारण तुम्हाला असं वाटायचं की hundred days hundred vlogs complete झाले तर ही परत गायब झाली. तर मी काही गायब नाही होणार, पण मला खूपच म्हणजे सहनच होत नव्हतं. मग मी बसून नुसती काय शूट करू आणि काय तुमच्यासमोर आणू म्हणून मी विचार केला की हे सुद्धा एक व्लॉग स्टार्ट केल्यानंतर दोन दिवसांनीच, कारण दोनच दिवसाचा मी गॅप घेणार होते आणि त्यानंतर स्टार्ट करणार होते, त्यामुळं मग मी काही सांगितलं नाही तुम्हाला. मला इवन माझ्या फ्रेंडचा मेसेज पण आला, अगं तुझं बघून मी स्टार्ट केलं रेग्युलर व्लॉगिंग करायला तुझ्याकडून इन्स्पायर होऊन, आणि तू कुठे अशी गायब होते. तर तेच, मी काय आता गायब वगैरे नाही होणार आहे, पण एखादा दुसरा दिवस काही असं एमर्जन्सी आलीच तर मग मात्र तेवढं तुम्ही समजून घेऊ शकता. एकदा कम्युनिटी मिळेपर्यंत वन थाउजंड सबस्क्रायबर झाले की कम्युनिटी मिळते आणि मग कम्युनिटीला मी ते पोस्ट करू शकते, तर ते मिळेपर्यंत थोडंसं वेट करावं लागेल, पण ठीक आहे.
भाजी मी दोन तीन दिवसांपूर्वी आणली होती, पण जसं की माझं पायाचं सुरू झालं सो ते सॉर्टिंग वगैरे काही नाही झालं, त्यामुळं मेथीची भाजी आणि कोथिंबीर थोडीशी अशी सुकल्यासारखी झाली होती, पण खाण्यासारखी म्हणजे बनवण्यासारखी आहे. त्यामुळं मग मी ती निवडून घेतली, कारण बसून कामं करू शकते, तर ते करून घेतलं. आणि मला ना इंटरवलमध्ये काम करायचं आहे, त्यामुळं आता मला आधी माझं कसं होतं की ब्रेकफास्ट करा, ब्रेकफास्ट झालं की लगेच लंच बनवा, लंच झालं की सगळी इकडची तिकडची कामं करा आणि मग एकदा बसलं की निवांत दुपारचा तो टाईम आहे तो मला मिळेल, म्हणजे रिलॅक्स होण्यासाठी, मुलांचा अभ्यास घेण्यासाठी किंवा आणखी कुठल्याही गोष्टींसाठी. पण आता तसं नाही आहे, आता ब्रेकफास्ट करायचा आहे, त्यानंतर बसायचं आहे, त्यानंतर लंच करायचं आहे, त्यानंतर बसायचं आहे. म्हणजे आता मला थोडंसं लवकर उठावं लागेल आणि हळूहळू कामं करावी लागतील, कारण टाचांवर पायांवर पंधरा दिवसांसाठी स्ट्रेस नाही आला पाहिजे असं डॉक्टरनी सांगितलं आहे. कढीपत्ता बघा, मी ज्या मावशीकडे नेहमी भाजी घेते ना तिने मला असा एवढाच्या एवढा कढीपत्ता दिला फ्रीमध्ये. नेहमी ती मला विचारत असते कढीपत्ता देऊ का, तर मी तिच्याकडून घ्यायची नाही, कारण माझ्याकडे कढीपत्त्याची झाडं होती दोन दोन, पण आता मी तिच्याकडून घेते, त्यामुळे ती मला मी बोलते पण तिला मावशी एवढा कढीपत्ता कशाला देताय मला, तर तेच बोलते अरे तू नेहमी नेत नाहीस, आता तुझ्याकडची झाडं मेली आहेत तर मग घेऊन जा आत्तापर्यंतचे राहिलेले. पण तो एवढा कढीपत्ता आहे ना, सगळ्या घरामध्ये वासच वास झाला कढीपत्त्याचा. तर कढीपत्ता जो आहे तो पण मी असं सगळा पूर्ण काढून सगळी त्याची पानं वेगळी करून एका डब्यामध्ये भरून ठेवते, जेणेकरून आपण काम करतो त्यावेळेला ते गडबड व्हायला नको. आणि एक दिवस आधी ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना, म्हणजे आता कढीपत्ता तर रोजच लागतो, पण आता मला उद्या मेथीची भाजी करायची आहे, तर एक दिवस आधी हे सगळं करून ठेवलं की खूप बरं पडतं, दुसऱ्या दिवशी गडबड होत नाही. मला लसूण मी सोललेलाच आणते बऱ्याचदा, नाहीतर मोठा आणते की जो एकदा एक हात मारला की तो त्यातून तो लसूण सोलला गेला पाहिजे. तर पण यावेळी झालं असं की सोललेला पण नाही आणला आहे आणि अभिषेकनी आणला ॲक्च्युली, आणि तो छोटा छोटा पण आला आहे, त्यामुळं मग तो पण मला भरपूर असा लसूण आहे एक किलो, तो सोलून ठेवला तर बरं पडेल असं वाटायला लागलं आहे. अगेन मम्मीची वाट बघते, मम्मी या वीकेंडला जर आली तर मग काय बरीच माझी कामं जी आहेत ती हलकी होतील. मम्मी येणार म्हणून खूप कामं मी पेंडिंग ठेवलेली असतात. मला माझी दाढ काढायची आहे, ते पण मी मम्मी येणार तेव्हा करणार आहे. तसं भरपूर गोष्टी मी पेंडिंग ठेवते आणि मला खूप जास्त एक्साइटमेंट आहे यावेळेला, कारण मम्मी दीड दोन वर्षांनी दीड वर्षांनी जवळजवळ येते. मम्मी लास्ट टाईम आली होती अपूर्वाच्या लग्नामध्ये, त्यानंतर मम्मी आलीच नाही, कारण आजी आजोबांची पूर्ण जबाबदारी मम्मीवर होती, सो ती नाही येऊ शकत होती. ओके, सो मला विचारतात की मामा नाही आहे का तुला, तर मला मामा नाही आहे, मावशी आहे. मावशीला तर तुम्ही बघितलं आहे, मावडी म्हणते मी. पण मावडीचं कसं आहे, मावडीचा असतो जॉब, तर मावडी सकाळी साडेआठला घर सोडते, ते संध्याकाळी सात साडेसातला घरी येते. त्यामुळे ती अशी कोणती रिस्पॉन्सिबिलिटी अशी तिच्यावर नाही टाकू शकत आम्ही, त्यामुळे मग मम्मीलाच सगळं अडकून पडायला होत होतं. एनिवेज, तर आता हे सगळं भाज्यांचं जे काम आहे माझं ते सगळं झालेलं आहे. फ्रीज पण मला लावायचं आहे, पण तो बघू आता उद्या परवा या दोन दिवसामध्ये मी लावून घेईन, कारण फ्रीज ही अशी गोष्ट आहे की ती व्यवस्थित नीट अँड क्लीनच असली पाहिजे.
आता सगळं झालेलं आहे, म्हटलं एकदा किचन प्लॅटफॉर्म जो आहे तो एकदा क्लीन करून घेऊया. हे जे क्लीनर आहे किंवा सोल्युशन आहे क्लिनिंगचं, तर ते मी रेग्युलर यूज नाही करत, मी दोन तीन दिवसातून यूज करते. नॉर्मली मी नॉर्मल आपल्या कपड्यांनी व्यवस्थित स्वच्छ पुसून धुवून घेते कट्टा. पण यानी काय होतं माहिती आहे, हे एक लावून ठेवायचं पाच पाच मिनटासाठी वगैरे, ते जे साईडला काही वेळेला दूध उतू गेलेलं असतं, काही वेळेला चहाचे उकळी येऊन ते खाली पडलेलं असतं, म्हणजे चहापूड पडलेली असते जळालेली, तर ते सगळं पाच सात मिनिटांमध्ये निघून जातं. तर त्यासाठी मी हे यूज करते. रेग्युलर बेसिसवर अशी पण काही गरज नाही पडत. आता हे जे आहे म्हणजे जिथे आपण स्वयंपाक बनवतो, म्हणजे जिथे मी स्वयंपाक बनवते त्याच्या वरचे जे टाईल्स आहेत तिथे सगळे फोडणीचं वगैरे उडालेलं असतं, तर ते पण एक दोन तीन दिवसातून मी क्लीन करून घेते. पण पूर्ण ज्या टाईल्स आहेत त्या काय मला अशा रेग्युलर क्लीन करायला जमत नाही, मग ते महिन्यातनं कधीतरी मी सगळं वर चढून साफ करते, कारण रेग्युलर नाही होऊ शकत एवढं सगळं. पण हा जो वरचा पोर्शन आहे तो एक दोन तीन दिवसांनी त्या स्प्रेनी स्प्रे मारला, थोडासा स्क्रब फिरवला आणि पुसून काढलं की एकदम स्वच्छ होऊन जातं. एकदा किचन स्वच्छ झालं ना की मनासारखं असं अक्षरशः असं वाटतं की चला मी झोपायला रिकामी. पण होतं असं की बऱ्याचदा अभिषेकचा झोपेचा प्रॉब्लेम आहे आणि अभिषेकला येत नाही झोप लवकर, तर तो जाऊन किचनमध्ये काहीतरी बनवेल, ज्यूस बनवेल, काहीतरी बनवेल. तर सुरुवातीला ना तो इतका पसारा तसाच ठेवायचा आणि झोपून जायचा. मला सकाळी उठल्यावर कळायचंच बंद व्हायचं की नेमकं चालू काय आहे माझ्यासोबत, कारण सकाळी उठल्यानंतर जर सगळं जि जिथलं तिथं दिसलं की बरं वाटतं. पण आत्ता आत्ता थोडेसे म्हणजे त्याच्यामध्ये खरंच ॲप्रिशिएट करण्यासारखी गोष्ट आहे. थोडे थोडे नाही खूप चेंजेस झाले. जेव्हा पण काय तो बनवतो ना तर त्याच्या हिशोबाने त्याला जेवढं वाटेल की हे क्लीन आहे ते तो करतो. म्हणजे मा माझ्यासाठी ते seventy sixty seventy percent clean असतं, मग बाकीचं काही इतकं वाटत नाही. म्हणजे असं वाटतं की चला त्याला ॲटलिस्ट काळजी तरी आहे की मला नाही आवडत घाण सकाळी सकाळी बघायला, पसारा बघायला, तर तो सगळं त्या त्याला जसं वाटेल तसं क्लीन करून ठेवतो. मिक्सरवर काही सांडलं असेल तर ते पुसून ठेवतो, तर करून ठेवतो ह्या सगळ्या गोष्टी. तर ते एक मला हल्ली बरं वाटतं. आणि असं ना की कधी पण बघा की नवरा बायको हे दोन वेगवेगळे स्वभावाचे असतात. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण दोन वेगवेगळ्या स्वभावाचे असतात. अभिषेकला थंडी आवडते, मला थंडी जमत नाही. अभिषेक ला म्हणजे पसारा इकडे तिकडे तो ठेवतो, मी सगळं व्यवस्थित माझं असतं. अभिषेकचा वॉर्डरोब तुम्ही बघाल तर तुम्हाला वाटेल की वाह काय वॉर्डरोब आहे, आणि तेच माझं तुम्हाला माहिती आहे उघडल्यानंतर सगळे कपडे पाया पडायला येतात. तर असं आम्ही खूप गोष्टींमध्ये अपोजिट आहे. अभिषेकचे काम किंवा अभिषेकचं सोशल मीडियाचं प्रोफाईल बघून लोकांना असं वाटतं की तो खूप जास्त असा लोकांमध्ये मिक्स होणारा, बोलणारा, बडबडणारा आहे. तर तो आहे पण त्याच्या कामापुरता, अदरवाईज तो स्वतःमध्ये राहणारा माणूस आहे. आणि मी म्हणजे कोणाशीही बोलू शकते, कोणाशीही कितीही वेळ बोलू शकते. पण अगेन ते माझ्या मूडवर डिपेंड आहे. अभिषेक खूप लोकांचा विचार करतो की आपण याला हे म्हटलं तर याला काय वाटेल, माझं तसं काय नाही आहे. मला स्वतःला काय वाटतं हे मी बोलते, तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही बघा. त्यामुळे माझ्याजवळ खूप कमी लोकं राहतात, बट ठीक आहे, मी जी आहे जशी आहे तशी आहे. मला ते नाही जमत लोकांचा विचार करून राहायला वगैरे. ओके, तर हे जे आहे ना, हे मी आता एक एक्सपेरिमेंट करते आहे. मी भिजवून ठेवते हे रात्रभर माझ्या डिशवॉशरच्या लिक्विडमध्ये, पाणी पाण्यामध्ये डिशवॉशर लिक्विड घातलं आणि त्याच्यामध्ये हे मी भिजवून ठेवते. बघूया काही फरक पडतो आहे का, की क्लीन होतं आहे का वगैरे, बघूया. तर असं काय माझं खूप घाण वगैरे झालेलं नाही आहे, पण कसं होतं माहिती आहे, ते घासायला खूप वेळ लागतो, कारण चहा उतू गेला होता आणि ते जळालेली जी चहापूड होती ती साईडला लागली होती, तर ते घासायचा येतो मला कंटाळा. तर रात्रभर कुकरमध्ये भिजवून ठेवते, काय उपयोग होतोय काय नाही होत हे मी उद्या तुम्हाला दुसऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेनच. युधवीरचं बड्डेचं डेकोरेशन काय अजून आम्ही काढलेलं नाही आहे, थोडं राहू दे एक चार पाच दिवस, त्यानंतर काढून टाकेन. आणि बीन बॅग ॲमेझॉनवरून ऑर्डर केली होती, त्याचे बीन्स जे आहेत ते इकडूनच आणले होते. ते फक्त बीन बॅग कवर होतं. खूप रिलॅक्सिंग आहे हे, खूप मस्त आहे, मला खूप आवडलं, एकदम रिलॅक्सिंग आहे. तर ते बीन्स त्यामध्ये घातले होते आणि थोडे बाकी होते, तर ते थोडेसे आत्ता त्यामध्ये आम्ही घालून घेतो आहे. आणि बीन्स होते की थर्माकॉलचे बॉल आहेत काय माहिती, बीन्स कसे असतात हेही मला माहिती नाही, कारण ही फर्स्ट टाईम आणलेली बीन बॅग आहे. तर तेच आम्ही करतोय. रात्रीचं सगळं झालेलं आहे, तर हे करणार आणि मी झोपायला जाणार. अभिषेकचं त्याचं त्याचं काय व्हिडिओज आणि ते सगळं आहे ते तो करत बसेल. ओके, सो हा होता आजचा व्लॉग. दोन दिवस व्लॉग आला नाही किंवा इतके दिवसांमध्ये पण छोटे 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 व्लॉग्स येत होते, तर हा प्रॉपर एक मोठा व्लॉग आला. आणि इथून पुढे मला माहिती की प्रॉपर व्यवस्थित व्लॉग येतील, म्हणजे एक तेरा मिनटं, चौदा मिनटं, पंधरा मिनटाचे किंवा त्याच्या पण पेक्षा जास्त, पण त्याच्यापेक्षा कमी नाही, कारण एक किक स्टार्ट मिळायला लागते, ती मिळाली की मग नाही थांबत आपण. तसं झालेलं आहे या ब्लॉगच्या बाबतीत. सो हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.